ज्या दिवशी ही घटना घडते त्याच दिवशी त्याच खात्याच्या फाईल्स याच्यावर सही केली जाते.
हो.
घाईघाईने आज त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न झालाय का? स्थगिती दिली गेली किंवा आज मला असं कळलं त्या अधिकाऱ्याचं निलंबन झालं. ही हिंमत होते कशी? याचे धागेदोरे कुठपर्यंत पोचलेत? मग याचे धागेदोरे आणखी खोलपर्यंत गेलेत का?
कारण या पूर्ण प्रकरणामध्ये ज्यावेळेला आता हा अपघात आहे की घात आहे हा प्रश्न तयार होतोय, त्यामध्ये आणखी एक प्रश्न तयार होतो की विमान ज्या स्वरूपामध्ये रनवेजवळ येतं, अप्रोच करतं आणि ॲटोमॅटिक त्याचं टिल्ट होतं आणि ते ज्या स्वरूपामध्ये टिल्ट होतं तो सहजासहजी टिल्ट होण्याचा प्रकार नाही आहे. एक तर इंजिन फेल्युअर आहे कम्प्लिटली किंवा ते स्वतःहून टिल्ट होत आहे. तर या संदर्भात पायलटवर जो शंका घेतली जाते ती कशा स्वरूपाची आहे?
तर बरं, आज रोहितदादांनी केलेलं प्रेझेंटेशन जर सगळ्यांनी बारकाईने बघितलं ना तर अनेक प्रश्न आहेत. माझं म्हणणं हेच आहे, कोणावर थेट आरोप करण्यापेक्षा या अनेक गोष्टी ज्या आहेत ना, या अनेक गोष्टींची पडताळणी आणि त्यांचा अगदी काटेकोरपणानं तपास, लिव्हिंग नो स्टोन अनटर्न, ही मागणी आहे. आणि ही मागणी जर पूर्ण झाली तर याच्यावरचं जे काही संशयाचं धोका आहे हे दूर होईल असं मला वाटतं.
या घटनेनंतर तुम्ही माननीय sharad pawar काही चर्चा केली या पूर्ण प्रकरणात की आता काय
यानंतर पवारसाहेब आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे खरं तर रुग्णालयात लगेच भरती झाले. सुरुवातीला अनेक लोकांना सांत्वनासाठी अनेक लोकांना साहेब भेटले आणि त्यानंतर ते रुग्णालयातून आत्ता त्यांना काही दिवसांपूर्वी डिस्चार्ज मिळाले आणि आता आमची त्याविषयी चर्चा होईल.
डिस्चार्ज मिळाला?
पण दुसऱ्या एका फार महत्त्वाच्या मुद्द्यावर मला ही आपलं एक लक्ष वेधायचं आहे की पण हे सगळं घडताना maharashtra त काय घडतंय याचा एकदा विचार करून बघा की दुर्दैवानं दादांचं ज्या दिवशी ही घटना घडते त्याच दिवशी त्याच खात्याच्या फाईल्स याच्यावर सही केली जाते.
हो.
घाईघाईने आज त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न झालाय का? स्थगिती दिली गेली किंवा आज मला असं कळलं त्या अधिकाऱ्याचं निलंबन झालं. ही हिंमत होते कशी? याचे धागेदोरे कुठपर्यंत पोचलेत? मग याचे धागेदोरे आणखी खोलपर्यंत गेलेत का? कारण तुम्ही विचार करा, अल्पसंख्याक शाळांचा दर्जा जेव्हा दिला जातो त्याला केवढ्या मोठ्या सवलती मिळतात आणि जेव्हा तुम्ही सेंट झेवियर्स आणि पोद्दार सारख्या शाळा त्यामध्ये जर असतील तर दिसतं तेवढं प्रकरण सोपं आहे का की याची पाळंमुळं आणखी खोलपर्यंत गेलेली आहेत. आणि त्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत ना, या सगळ्याकडे बारकाईने पाहणं गरजेचं आहे.